बॉबचे खोटे बोलणे. बॉब हा एक छोटा मुलगा होता ज्याला खोटे बोलण्याची सवय होती. तो क्षणभरही न विचार करता खोटे बोलायचा. जेव्हा कधी त्याला गृहपाठ करायचा कंटाळा यायचा, तेव्हा तो लगेचच काहीतरी खोटे कारण सांगायचा. कधी म्हणायचा की तो आजारी आहे, तर कधी म्हणायचा की त्याची मांजर आजारी आहे, किंवा अजून काही खोटे सांगायचा. अनेक वेळा बॉबने खोटे बोलून शिक्षा टाळली होती. हळूहळू त्याच्या शिक्षिकेला संशय येऊ लागला. एकाच मुलाला इतक्या वेळा आजारपण कसे येऊ शकते? एके दिवशी बॉब खरोखर आजारी होता आणि त्यामुळे त्याचा गृहपाठ पूर्ण करू शकला नाही. जेव्हा त्याने शिक्षिकेला सत्य सांगितले, तेव्हा त्यांना त्याचा विश्वास बसला नाही. त्यांनी त्याला शिक्षा दिली आणि अधिक गृहपाठ दिला. कथेतून मिळणारा धडा: खोटे बोलणाऱ्या व्यक्तीवर तो सत्य बोलला तरीही कोणी विश्वास ठेवत नाही.